विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही आदिवासी विभागामध्ये अर्ज भरला असेल तर आता याचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. हो मित्रांनो, परीक्षेचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा तुमची परीक्षा या ठिकाणी केव्हा होणार आहे. तर तर बघा, आदिवासी विकास विभागाअंतर्गत पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एकूण सतरा पदनामे व सहाशे अकरा पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी खालील चार पदनामांची लेखी परीक्षा वार सोमवार दिनांक चोवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, चोवीस फरवरी चोवीस फरवरी तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि फक्त चार पदाची या ठिकाणी परीक्षा होणार आहे. तर बघा, हे चार पदे कोणकोणते आहेत. तर पहिली पोस्ट आहे ग्रंथपाल, अठ्ठेचाळीस जागा होता, याची एक्झाम होणार आहे. नंतर सहाय्यक ग्रंथपाल एकच जागा होती. नंतर प्रयोगशाळा सहाय्यक तीस जागा आणि नंतर आहे कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटर एक जागा. तर या चार पदांची परीक्षा ही चोवीस फरवरीला होणार आहे. लक्षात ठेवायचं, याचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला असून या चार पदाची परीक्षा ही चोवीस फरवरीला होणार आहे. तर यामध्ये बघा, उमेदवारांना त्याचे प्रवेशपत्र, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ या साईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे. तर ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदासाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदासाठी विचारात घेतले जाईल. ठीक आहे, तुम्ही जर या पदासाठी अर्ज भरला असेल एकपेक्षा जास्त तर तुमची एक्झाम या ठिकाणी एकदाच होईल आणि सर्वच पदासाठी तुमचा विचार या ठिकाणी केला जाणार आहे. तर मित्रांनो, हे खूप आनंदाची बातमी आहे. तर या चार पदाचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला असून चोवीस फरवरीला तुमची परीक्षा होणार आहे आणि उद्या किंवा परवा तुम्हाला प्रवेशपत्र पण उपलब्ध केल्या जाईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.